जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाले होतं, जमिनी खरडून गेल्या होत्या, फळबागांचं नुकसान झालं होतं. तर त्यासाठी अमरावती जिल्ह्यातील विभागीय आयुक्ताकडून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आला होता सातशे सात कोटीचा. त्यासोबतच त्यानंतर फळबागांचे परत नुकसान झाले होते, तर त्यासाठी चौदा ऑक्टोबरला सुद्धा एक कोटी सत्तावीस लाखाचा प्रस्ताव परत शासनाकडे पाठवण्यात आला. तर त्या प्रस्तावाला आज बहुतांश कालावधी हा लोटला आहे, त्यामध्ये निवडणुकीचा काळ देखील निघून गेलेला. आता शेतकऱ्यांना मदतीची आस लागली आहे, पण शासनाकडून अद्यापही निधीची उपलब्धता झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांना, अतिवृष्टीच्या बाधित शेतकऱ्यांना नुकसान होऊन देखील आजही ताटकळत राहावे लागत आहे. तर सरकार हे शेतकऱ्यांच्या किती कटिबद्ध आहे हे देखील आणि हे सरकार शेतकऱ्यांचं मारक धोरण आहे का किंवा हे शेतकऱ्यांसाठी किती कटिबद्ध सरकार आहे हे या <clears throat> विषयातून आपल्याला समजून येतं. तर झालेली नुकसान भरपाई, झालेले जे काही शेतकऱ्यांचं खरडून गेलेलं पीक आहे, फळबागांचं अतोनात नुकसान झालं, यामुळे संपूर्ण शेतकरी सातशे सात कोटीची अनुदानाची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासनाने, महायुती सरकारने जमा केलेली नाही आहे. अद्यापही त्या निधीची उपलब्ध करून दिली नाही. त्यामुळे कुठंतरी अमरावती जिल्ह्यातील शेतकरी हा अनुदानापासून वंचित राहिला. या सरकारने दिलेले आश्वासने व शेतकऱ्यांच्या पाठीशी आहो असं नेहमी सांगत असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची व्यथा लक्षात घेऊन तात्काळ निधीची उपलब्धता शेतकऱ्यांना करून द्यावी. त्यासोबतच ज्या ज्या शेतकऱ्याचं ज्या हेक्टरप्रमाणे नुकसान झाले होतं त्याच तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अमाप असा निधी त्यांना उपलब्ध करून द्यावा, त्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करून द्यावा. कारण येणाऱ्या आता दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जो काही सरकारने आश्वासन दिलेलं त्याची पूर्तता न केल्यामुळे आता शेतकऱ्यांना उचललेले कर्ज हे नियमित भरावं लागेल, ही देखील वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे आता जे काही सातशे सात कोटीचा रखडलेला निधी आहे तो शेतकऱ्यांना लवकरात लवकर महायुती सरकारने वितरित करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहिती व अपडेटसोबत आपण भेटत राहूया. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.